रामकृष्ण हरी माऊली. आज आपण पाहणार आहोत देवाला कोणते भक्त आवडतात. भागवत ग्रंथामध्ये भक्ताचे तीन प्रकार सांगितले आहेत, उत्तम, मध्यम, अधम. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भक्ताचे चार प्रकार सांगितले आहेत, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. यामध्ये भक्ताचे दोन प्रकार पडतात. ज्या भक्तांना देव आवडतो तो एक वर्ग आणि देवांना जे भक्त आवडतात तो एक वर्ग. देवाला जास्त ज्ञानी भक्त आवडतात. एकदा नारद मुनीने श्रीरामप्रभूची भेट घेतली, तेव्हा श्रीरामप्रभूंनी नारद मुनीचे स्वागत केले, पूजा अर्चा केली. तेव्हा नारद मुनी श्रीरामप्रभूला म्हणाले, तुम्ही माझी पूजा का केली? तेव्हा श्रीरामप्रभूंनी सांगितले की तुम्ही भक्त आहात म्हणून मी तुमची पूजा केली. तेव्हा नारद मुनीने श्रीरामप्रभूला विचारले, मला तुमच्या भक्ताची यादी पाहिजे आहे. तेव्हा श्रीरामप्रभूंनी नारद मुनीच्या हातात एक यादी दिली. तेव्हा यादीमध्ये प्रथम क्रमांकावर नारद मुनीचे नाव होते. नारद मुनींनी पूर्ण यादी वाचली. त्या यादीमध्ये हनुमंतरायाचे नाव दिसत नव्हते. तेव्हा नारद मुनींनी श्रीरामप्रभूला विचारले, या यादीमध्ये हनुमंतरायाचे नाव दिसत नाही. तेव्हा श्रीरामप्रभूंनी दुसरी यादी दिली. त्या यादीमध्ये हनुमंतरायाचे प्रथम क्रमांकावर नाव होते. तेव्हा नारद मुनींनी श्रीरामप्रभूला विचारले, पहिल्या यादीत आणि दुसऱ्या यादीत फरक काय? तेव्हा श्रीरामप्रभूंनी सांगितले की ज्या भक्तांना मी आवडतो ती यादी म्हणजे प्रथम क्रमांकाची यादी आणि जे भक्त मला आवडतात ती यादी म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची यादी. दुसऱ्या क्रमांकाच्या यादीमध्ये हनुमंतरायाचे प्रथम क्रमांकावर नाव होते. यावरून असे लक्षात येते की देवाला जास्त ज्ञानी भक्त आवडतात. न्यायाचे दोन प्रकार आहेत, मर्कट न्याय, मार्जार न्याय. मर्कट न्याय म्हणजे माकडीला पिल्लू चिटकले असते. माकडीन या फांदीहून त्या फांदीवर, त्या फांदीहून या फांदीवर उड्या मारत असते, पण माकडीन त्या पिल्लाचा सांभाळ करत नाही. तसेच काही भक्त देवाला चिटकले असतात म्हणून देव त्यांचा सांभाळ करत असतो. आणि मार्जर न्याय म्हणजे मांजरीन आपल्या पिल्लांना या जागेहून त्या जागेवर, या घरून त्या घरावर असे पाच सहा घरी फिरवत असते. जगात असे दोन वर्ग आहेत, ते आपल्या पिल्लांना खातात, सरपिन आणि बोका. तुकाराम महाराज म्हणतात, माय बापे जरी सरपिन का बोका, त्यांच्या संगे सुखा बाळ न पाविजे. ज्ञानी भक्त मार्जर न्यायाप्रमाणे आहेत. देवास त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यावे लागते. माऊली, आज आपण भक्ताचे किती प्रकार आहेत आणि ज्ञानी भक्तांना देव मार्जर न्यायाप्रमाणे कसे सांभाळतो हे आज आपण पाहिले आहे. रामकृष्ण हरी.